पेठ वडगाव बघितलं गेलं तर येथील नगरपालिका स्थानिक आघाड्यांच्या ताब्यात. कधी यादव पॅनेल तर कधी युवक क्रांती आघाडी. दोन्ही आघाड्यांनी आलटून पालटून सत्ता भोगली, पण दरवेळी मुद्दा एकच, स्थानिक आघाड्या. यंदाची निवडणूक थोडी वेगळी झालेली आहे. आजपर्यंत वडगावच्या राजकारणात पक्षीय दखलंदाजी चालत नव्हती. राजकारण स्थानिक पातळीवर होत होते. स्वर्गीय शिवाजीराव सालपे, स्वर्गीय विजयसिंह यादव साहेब यांच्यापासूनची ही परंपरा. दोन्ही आघाड्यांचे सर्वच राजकीय निर्णय हे वडगावमधूनच व्हायचे. सत्तेची केंद्रस्थाने ठरलेली होती. पण यंदा युवक क्रांतीच्या नेत्यांनी जनसुराज्य पक्ष व ताराराणी आघाडीकडून अर्ज भरले आहेत. हेच राजकीय निर्णय आता वारणा व शिरोलीतून होण्याची शक्यता नाकारता येत नाही, अशा पद्धतीच्या चर्चा चौकाचौकात रंगत असल्याचे चित्र आहे. दरम्यान मागील पंचवार्षिकमध्ये सुद्धा भाजप व जनसुराज्यने आपली ताकद आजमावण्याचा प्रयत्न केला होता. त्यात त्यांना दारुण पराभवाचा सामना करावा लागला होता. दरम्यान युवक्रांती आघाडीला हाताशी धरून जनसुराज्यने वडगावमध्ये आपली ताकद आजमावण्याचा प्रयत्न केला आहे किंवा वडगावमध्ये आपलं खातं खोलण्याचा प्रयत्न केला आहे, त्याला वडगाववासियांची किती मान्यता असणार हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे.